चरित्रात त्यांनी उल्लेख केलेला आहे की स्वामी समर्थ हे छेली खेडी ग्रामी प्रगट झालेले आहे, मध्ये आलेले. म्हणजेच थोडक्यात akkalkot मध्ये आले त्यावेळेला त्यांचं वय 707 वय होतं. बहुधान्य नाम संवत्सर या वेळेला ते प्रगट झालेले आहेत. म्हणजे नाना रेखी म्हणून होते, त्यांच्या स्वप्नात ते 4 महिन्यानंतर गेले. 7 फूट उंच होते स्वामी समर्थ. त्यांचे अजानबाहू होते, एक लंगोटी अंगावर होती आणि तेजपुंज असं शरीर होतं.
तर स्वामींबद्दल मी बरेच वेळा ऐकलंय, वाचलंय सुद्धा की स्वामी प्रगट झाले, तर ते कसे झाले प्रगट, त्याबद्दल मला माहिती मिळेल का?
हे जे इथले स्वामी सखा आहेत सुमंताश्रमजी महाराज, यांना सुद्धा ती उत्सुकता होती. त्यांनी काही वर्षापूर्वी त्यांनी म्हणजे स्वामी सूत म्हणून होते, त्यांनी त्यांच्या चरित्रात त्यांनी उल्लेख केलेला आहे की स्वामी समर्थ हे छेली खेडी ग्रामी प्रगट झालेले आहे. आता हे छेली खेडी ग्राम आहे कुठे ह्याचा यांनी शोध घेतला या महाराजांनी, आणि ते तिथे जाऊन त्यांनी प्रत्यक्ष तिथला अनुभव घेतला. महाराजांची त्यांना तिथे अनुभूती आली प्रगट झाल्याची. महाराजांनी त्यांना तिथे दृष्टांत दिला, त्याप्रमाणे त्या स्थळाचं त्यांनी वर्णन बघितलं आणि तिथे दोन्ही प्रकारचे आपले समाज तिथे आहे, हिंदू समाज पण आहे आणि मुस्लिम समाज पण आहे. आणि छेली या शब्दाचा अर्थ आहे सावली म्हणून आहे. त्यावेळेला हे जे महाराज होते तिथे गेले, त्यावेळेला त्यांना पाहिलं, त्यांनी पाहिलं हे स्थान आहे कुठे, तर तुम्हाला माहिती आहे हस्तिनापूर म्हणून म्हटलं जातं, जिथे कौरव पांडवांचं युद्ध झालं त्याच्या पुढे 25 किलोमीटर वर घनदाट जंगल आहे. इतकं घनदाट जंगल आहे की त्याचे सूर्याचे किरण खाली पडत नाहीत पानातनं, त्यामुळे त्याला सावलीचं गाव म्हणजे छेली खेडीग्राम म्हणून म्हटलं जातं, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून ते छेली खेडीग्राम म्हणून प्रगट झालेले आहे. नंतर त्या तिथे महाराज हिंदू आणि मुस्लिमांची वस्ती होती आणि जंगल आहे फक्त, बाकी काही नाही आहे, फार थोडी वस्ती आहे तिथे. तिथे एक 7 वर्षाचा मुलगा दिसला, ह्या दोघांनाही दिसला. त्यांना आश्चर्य वाटलं की अरे हा मुलगा ह्या अरण्यात एकटा कसा काय आला आणि कोणाचा मुलगा आहे, म्हणून त्यांनी त्याची चौकशी केली. हिंदूंच्याकडे विचारलं तर म्हणले तुमच्याकडे कोणी आहे का हा मुलगा असा, तुमच्याकडे कोणी पाहुणा आला का? तर ते म्हणले आमच्याकडे कोणी नाही आलेलं, हा आमचा मुलगा नाही आहे हिंदूंचा. मग मुस्लिमांनी चौकशी केली, मुस्लिमांचाही तो मुलगा दिसला नाही. त्यावेळेला त्या मुलालाच त्यांनी बोलवलं की अरे बाबा मुला, म्हणे तू एकटा इथे फिरतोयस आणि तू कोण आहेस, म्हणे तुझे आईवडील कोण, आम्हाला सांगशील का? तर त्या मुलांनी सांगितलं की मला आईवडीलच नाही. तर ते होते स्वामी समर्थ, ते प्रगट झालेले होते. आता प्रगट होणं म्हणजे काय ह्याच्याबद्दल थोडंसं विश्लेषण करतो. आपण सर्वजण असतो, ते प्रापंचिक असतो. आपण आई आणि वडिलांच्या एकत्र येण्यातून आपला जन्म होत असतो, म्हणजे आपला जन्म आपल्या हातात नसतो. स्वामी समर्थ यांनी त्यांचे जे चैतन्य आहे हृदयातलं, त्या चैतन्यावर पंचमहाभूतांचं आवरण घेतलं आणि ते प्रगट झालेले आहेत. थोडक्यात म्हणजे त्यांचा प्रगट होण्याचा निश्चय आणि ते सगळं त्यांच्या स्वतःच्या स्वाधीन होतं, म्हणून त्यांचा जन्म त्यांच्या स्वाधीन होता. आणि त्याच्यानंतर एक 1149मध्ये ते प्रगट झाले छेली खेडग्रामी आणि 1856 साली ते akkalkot मध्ये आलेले. म्हणजेच थोडक्यात akkalkot मध्ये आले त्यावेळेला त्यांचं वय 707 वय होतं. बहुधान्य नाम संवत्सर या वेळेला ते प्रगट झालेले आहेत. म्हणजेच स्वामी समर्थ हे प्रगट होत असताना परमेश्वर प्रगट झालेला आहे. त्यावेळेला सगळीकडे सुबत्ता असली पाहिजे हे साहजिकच महाराजांनी बघितलं होतं आणि बहुधान्य नाम संवत्सर झालेलं आहे. त्या वर्षात प्रचंड धान्य पिकलेलं होतं आणि सगळी माणसं सुखी झालेली होती. त्यावेळेला ते प्रगट झाले आणि त्याच्यानंतर ते akkalkot ला हिमालयात गेले. हिमालयात त्यांनी 600 वर्ष तपश्चर्या केली. त्याच्यानंतर ते बंगालच्या उपसागरातनं भारतात आले आणि त्या तिबेटमधनं बंगालच्या उपसागरातनं भारतात आले आणि भारतानं ते गोमती नदीच्या काठाने संपूर्ण भारत त्यांनी पालथा केलेला आहे. अशा रीतीने ते संपूर्ण भारत पालथा झाल्यानंतर ते गिरनार पर्वतावर गेले होते. तिथे ते अंबाजी टूप म्हणून आहे, देवीचं मंदिर आहे, तिथे अवधूत महाराजांचा मठ आहे, त्या मठामध्ये ते राहिले होते आणि तिथनं ते akkalkot ला आलेले आहेत. ते akkalkot ला आले त्यावेळेला त्यांचं वय 707 वय होतं आणि त्यांनी 1878मध्ये देह सोडला आहे. तो त्यांचा देह सोडायचं सुद्धा त्यांच्या स्वाधीन होतं. त्यांनी त्यांचा जन्म आणि मृत्यू हे दोन्ही त्यांच्या स्वाधीन होते. आणि ते ज्यावेळेला akkalkot मध्ये आले 1856 साली, त्यावेळेला त्यांनी नाना रेखी म्हणून होते, त्यांच्या स्वप्नात ते 4 महिन्यानंतर गेले. 7 फूट उंच होते स्वामी समर्थ, त्यांचे अजानबाहू होते, एक लंगोटी अंगावर होती आणि तेजपुंज असं शरीर होतं. ते त्यांच्या स्वप्नात गेले नाना रेखींच्या आणि त्यांना सांगितलं की उठ, akkalkot ला ये, अशी त्यांना आज्ञा केली. साहजिकच आणि अंतर्धान पावले. ते खडबडून जागे झाले. ते तिथनं उठले आणि त्यांनी चौकशी केली आजूबाजूला की अरे akkalkot कुठे आहे? त्यावेळेला त्यांना कळलं की akkalkot हे सोलापूरच्या जवळ आहे. त्यावेळेला मग त्यांनी, ते स्वतः नगरचे होते, अहमदनगरचे. त्यावेळेला ते तिथनं 200-400 किलोमीटर जवळजवळ लांब होतं. पण त्यांनी विचार केला की एवढी शक्ती आहे मोठी, ती आपल्याला बोलवते तर आपण जाऊन भेटूया. त्यांनी चौकशी केली की तिथे कोण आहे, तर तिथे त्यांना तेही कळलं की स्वामी नावाची कोणीतरी व्यक्ती आहे. मग ते म्हटले ठीक आहे, जाऊन बघूया. म्हणून ते तिथनं निघाले, ते akkalkot ला आले. akkalkot ला त्यांनी मठामध्ये आत प्रवेश केला. त्यावेळेला महाराज गादीवर होते. ते त्याच्यासमोर जसं त्यांनी त्यांच्या स्वप्नात त्यांना दर्शन दिलं होतं तसंच त्यांनी ह्यांना तिथे दर्शन दिलं मठामध्ये. आणि त्यांनी ज्यावेळेला त्यांच्याकडे पाहिलं त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं, अरे हीच व्यक्ती आपल्या स्वप्नात आलेली होती. आणि त्यांनी लगेच त्यांना साष्टांग दंडवत घातलाय तिथे आणि हात जोडून उभे राहिलेत. आता महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जी व्यक्ती नाना रेखी म्हणून तिथे महाराजांनी त्यांना बोलवून घेतलेलं होतं ती व्यक्ती त्या काळातली भारतातली सर्वात बेस्ट ज्योतिषी होती. ती व्यक्तीचं महत्त्व असं होतं की काही लोक ज्योतिष बघतात, आपल्याला माहिती आहे की आपला हात बघतात आणि आपलं ज्योतिष सांगतात. काही जण आपली कुंडली बघतात आणि आपल्या ज्योतिष सांगतात. पण हे जे नाना रेखी म्हणून होते त्यांना प्रत्यक्ष व्यक्तीचा देह लागायचा उभा. तो उभा देह पाहिला की त्यांना कळायचं की ही व्यक्ती केव्हा जन्माला आलेली आहे आणि केव्हा प्रगट झाली आहे. त्याप्रमाणे ते त्यांना जाणवत होतं आणि तो वेळ त्यांना कळली त्या प्रगट होण्याची त्यांची, की त्याच्यावर त्यांना कळायचं पुढली जी ग्रहांची रचना होती तीही त्यांना कळायची. त्यामुळे ते 1-2 मिनिटातच समोरच्या व्यक्तीची पत्रिका बनवून त्याच्या हातात देत असत. अशा रीतीने ते अत्यंत भारताचे सुप्रसिद्ध ज्योतिषी होते. तर हे महाराजांना माहिती होतं साहजिकच. म्हणून महाराज जे लीला करतात हे सर्वात स्वतः <clears throat> परमेश्वरच आहे. तर तो परमेश्वर लीला करत असताना छोटीशी गोष्ट करतो. ते त्यांच्या स्वप्नात प्रगट झाले, त्यांना तिकडे बोलवून घेतलं आणि देह दाखवला. याचा अर्थ महाराजांना पण माहिती होतं की ह्याला देह दाखवला की हा आपली पत्रिका बनवेल. त्याचप्रमाणे नाना रेखींनी तिथे कागद पडलेला होता, त्याच्यावर त्यांची पत्रिका बनवली आणि ती त्यांच्या पायावर वाहिली. पुन्हा साष्टांग नमस्कार घातला. पुन्हा साष्टांग नमस्कार एवढ्या करता घातला की त्यांची भावना अशी होती की महाराज ही मी पत्रिका बनवलेली नाही आहे, तुम्ही माझ्या स्वप्नात आला, तुम्ही मला इथे बोलवून आणलं आणि स्वतःचा देह दाखवला, याचाच अर्थ तुम्हाला माझ्याकडनं तुमची पत्रिका बनवून घ्यायची होती. म्हणून त्यांनी स्वतः पत्रिका बनवून त्यांच्या पायी वाहिली आणि त्यांना साष्टांग नमस्कार घालून असं हे केलं, व्यक्त केले की ही पत्रिका मी स्वतः बनवलेली नाही, महाराज तुम्ही ही पत्रिका माझ्याकडून बनवून घेतली, हे महत्त्वाचं कार्य त्यांनी करून घेतलेलं आहे. स्वामींची राशी मेष राशी होती.